श्रीगोंदा शहरातील हनुमान स्टील ट्रेडर्स दुकानात 70 हजारांची चोरी, पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह. श्रीगोंदा शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या रविवार पेठेतील हनुमान स्टील ट्रेडर्स या दुकानाला काल सायंकाळी 6:30 ते 7:30 वाजण्याच्या सुमारात 70,000 रुपयांची चोरी झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. विशेष म्हणजे ही घटना श्रीगोंदा पोलीस स्टेशनपासून अवघ्या काही अंतरावर घडल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. दुकानाचे मालक अतुल रायचंद मेथा, वय वर्ष 43, यांनी याबाबत श्रीगोंदा पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून दिवसभराच्या व्यवसायातील एकूण 70,000 रुपये त्यांनी दुकानातील काउंटरच्या लॉकरमध्ये ठेवले होते. यामध्ये 500 रुपयांच्या 100 नोटा, अर्थात त्याची किंमत 50,000 रुपये, तसेच 200 रुपयांच्या 100 नोटा, त्याची एकूण किंमत 20,000 रुपये असा रोकड रकमेचा समावेश होता. सायंकाळी 6 वाजून 50 वाजता ग्राहकाला माल देण्यासाठी ते गोडाऊनमध्ये गेले असता अज्ञात इस्मानाने काउंटरच्या लॉकरमधून रोकड लंपास केली. सुमारे 10 ते 15 मिनिटांच्या अंतरात ही चोरी घडली असून पुन्हा काउंटरवर परतल्यानंतर मेथा यांचे पैसे गायब असल्याचे लक्षात आले. त्यांनी तातडीने दुकानातील कामगारांसह शोध घेतला, मात्र रोकड सापडली नाही. चोरीचा संपूर्ण प्रकार दुकानातील सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून फुटेज पोलिसांना पुरावा म्हणून दिले आहेत. मात्र बाजारपेठेत पोलिसांचा गस्त असूनही चोरी झाली हे अतिशय धक्कादायक असून व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेमुळे श्रीगोंदा पोलीस ठाण्याच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून लवकरात लवकर चोरट्यांचा शोध घेऊन त्याला अटक करावी अशी मागणी व्यापाऱ्यांमधून जोर धरू लागली आहे.